मराठी वर्णमालेचा अभ्यास करताना राज्य शासनाच्या नवीन निर्णयानुसार 2009 आधुनिक वर्णमालेतील 52 वर्णांचा विचार करणे MPSCसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मराठी वर्णमाला सविस्तर विश्लेषण. मराठी भाषेत एकूण 52 वर्ण आहेत. त्यांचे वर्गीकरण प्रामुख्याने स्वर, swaradi आणि व्यंजने अशा तीन भागांत केले जाते. स्वर, वावल्स एकूण 14. ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय होतो त्यांना स्वर म्हणतात. ऱ्हस्वस्वर, ज्यांचा उच्चार आखूड होतो. उदा अ, इ, उ, ऋ, उ. दीर्घ स्वर, ज्यांचा उच्चार करण्यास जास्त वेळ लागतो. उदा आ, इ, उ. संयुक्त स्वर, दोन स्वर मिळून बनलेले स्वर. उदा ए, ऐ, ओ, औ. MPSC टीप: ए हा अ अधिक ई ई पासून बनतो, तर ए हा आ अधिक ई ई पासून बनतो. इंग्रजी स्वर, आदत्त स्वर, आधुनिक वर्णमालेत समाविष्ट केलेले स्वर. उदा ऐ, ऑ. मायनस स्वर, जसे की बॅट, बॉल. 2. swaradi 2. ज्याच्या आरंभी स्वर आहे असा वर्ण म्हणजे swaradi. अनुस्वार अम, स्वराच्या मदतीने होणारा नासिका उच्चार. उदा गंगा, घंटा. विसर्ग अ स्माइली चेहरा. ह कारयुक्त श्वास सोडताना होणारा उच्चार. उदा दुःख, स्वतः. 3. व्यंजने, कॉन्सोनंट्स एकूण 34 अधिक 2. ज्यांचा उच्चार करण्यासाठी स्वरांची मदत घ्यावी लागते त्यांना व्यंजने म्हणतात. स्पर्श व्यंजने 25, क वर्गापासून म वर्गापर्यंतची व्यंजने. कठोर व्यंजने, ज्यांचा उच्चार तीव्र असतो. उदा क, ख, च, छ. मृदू व्यंजने, ज्यांचा उच्चार सौम्य असतो. उदा ग, घ, ज, झ. अनुनासिके, ज्यांचा उच्चार नाकातून होतो. उदा ग, ञ, न, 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 म. अर्धस्वर, अंतस्थ, य, र, ल, व यांचे उच्चार स्थान स्वरांसारखे असते. उदा यचा ई सारखा. उष्मे, घर्षक श, श, स यांच्या उच्चारात घर्षण होऊन उष्णता निर्माण होते. महाप्राण ह हा मुख्य महाप्राण वर्ण आहे. तसेच ज्या वर्णात ह मिसळलेला असतो, उदा ख, घ, छ, त्यांनाही महाप्राण म्हणतात. अल्पप्राण, ज्या वर्णात ह ची छटा नसते. उदा क, ग. स्वतंत्र वर्ण ळ हा द्राविडी भाषेतून मराठीत आला आहे. 4. विशेष संयुक्त व्यंजने 02. क्ष, क्य अधिक श अधिक अ आणि ज्ञ, द अधिक न अधिक य अधिक अ या दोन वर्णांचा समावेश आता वर्णमालेत करण्यात आला आहे. पा. सबनीस यांच्या शास्त्रशुद्ध व्याकरणानुसार यांचा स्वीकार झाला आहे.
उच्चारस्थानानुसार वर्गीकरण MPSCसाठी अत्यंत महत्त्वाचे. परीक्षेत हमखास विचारले जाणारे घटक. कंठ्य, गळ्यातून निघणारे आवाज अ, आ, क, ख, ग, घ, ङ, ह. तालव्य, टाळूला स्पर्श करून निघणारे इ, ई, च, छ, ज, झ, ञ, य, श. मूर्धन्य, जिभेचा शेंडा टाळूच्या वरच्या भागाला टेकवून रू, ट, ठ, ड, ढ, ढ, ण, र, श, ळ. दंत्य, दातांना स्पर्श करून त, थ, द, ध, न, ल, स. ओष्ठ्य, ओठांच्या साहाय्याने उ, ऊ, प, फ, ब, भ, म. MPSC परीक्षेसाठी काही विशेष टिप्स. वर्णमालेची संख्या जुनी 48 तर नवीन 52, ॲ, ऑ, क्ष, ज्ञ हे वाढले. 2. सजातीय स्वर, एकाच उच्चारस्थानातून निघणारे, उदा. अ, आ, इ, ई. 3. विजातीय स्वर, वेगवेगळ्या उच्चारस्थानातून निघणारे, उदा. अ, इ, उ, ए. 4. परस्वर्णलेखन, अनुस्वाराच्या जागी अनुनासिकाचा वापर करणे, उदा. पंकज ऐवजी पंकज. तुम्हाला यातील एक MPSC परीक्षेच्या दृष्टीने स्वर हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. यावर आधारित स्वरांचे प्रकार, उच्चारस्थाने आणि संधीमधील त्यांचे महत्त्व यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. येथे स्वरांचे सविस्तर विश्लेषण दिले आहे. स्वराची व्याख्या. ज्या वर्णांचा उच्चार कोणत्याही दुसऱ्या वर्णाच्या व्यंजनाच्या मदतीशिवाय स्वतंत्रपणे होतो त्यांना स्वर म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना ओठ किंवा जीभ यांचा मुखातील इतर अवयवांशी स्पर्श होत नाही. 2. स्वरांचे प्रकार. क्लासिफिकेशन. MPSCमध्ये वर्गीकरणावर आधारित जोड्या लावा किंवा बहुपर्यायी प्रश्न येतात. अ. उच्चाराला लागणाऱ्या वेळेनुसार कालावधी. ऱ्हस्व स्वर, ज्यांचा उच्चार आखूड होतो किंवा ज्यांना कमी वेळ लागतो यांना एक मात्रा असते. उदाहरणे अ, इ, उ, ऋ. 2. दीर्घस्वर, ज्यांचा उच्चार लांबट होतो किंवा ज्यांना जास्त वेळ लागतो यांना दोन मात्रा असतात. उदाहरणे आ, इ, उ. 3. संयुक्त स्वर. 2 स्वर मिळून तयार झालेल्या स्वरांना संयुक्त स्वर म्हणतात. हे नेहमी दीर्घ असतात. उदाहरणे स्टार ए बरोबर अ अधिक ई, ई, ऐ बरोबर आ अधिक ई, ई, ओ बरोबर अ अधिक उ, गो, औ बरोबर आ अधिक उ, उ. ब स्वरूपानुसार. सजातीय स्वर होमोजिनियस, एकाच उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उदाहरणे अ, आ, इ, ई, उ उ. 2. विजातीय स्वर, हेट्रोजिनियस. भिन्न उच्चारस्थानांतून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. उदाहरणे: अ ई, अ उ, ई ए. क. उत्पत्तीनुसार. सिद्ध स्वर. जे स्वर मूळचे आहेत त्यांना सिद्ध स्वर म्हणतात. उदा. अ, इ, उ. 2. साधित स्वर. मूळ स्वरांपासून तयार झालेल्या स्वरांना साधित स्वर म्हणतात. उदा. अ अधिक अ बरोबर आ. 3. इंग्रजी स्वर, आदत्त स्वर. महाराष्ट्र शासनाच्या 6 नोव्हेंबर 2009च्या निर्णयानुसार इंग्रजी भाषेच्या प्रभावामुळे ॲ, ए आणि ऑ या दोन स्वरांचा समावेश मराठी वर्णमालेत करण्यात आला आहे. उदाहरणे: bat, bat, ball, ball, office. 4. स्वरांचे उच्चारस्थान, MPSC special. हे परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचे आहे. कंठ्य, थ्रोट, अ आ. तालव्य, पॅलेट, ई ई. मूर्धन्य, सेरिब्रल, री. ओष्ठ्य, लिप्स, उ उ. कंठतालव्य, थ्रोट प्लस पॅलेट, ए ए. कंठोष्ठ्य, थ्रोट प्लस लिप्स, ओ औ. 5. MPSCसाठी महत्त्वाचे मुद्दे, की पॉइंट्स. मराठीत एकूण 14 स्वर आहेत आधुनिक वर्णमालेनुसार. उ हा स्वर आता मराठीत लुप्त होत चालला आहे. तो फक्त क्लुप्ती या शब्दात आढळतो. सर्व स्वर हे अक्षर असतात, कारण त्यांचा उच्चार पूर्ण असतो. संयुक्त स्वर हे दोन विजातीय स्वरांच्या संयोगाने बनलेले असतात. MPSC परीक्षेच्या दृष्टीने स्वरादी हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि छोटा घटक आहे. यावर सहसा व्याख्या, प्रकार किंवा शब्दांमधील त्यांच्या वापरावर प्रश्न विचारले जातात. येथे स्वरादीचे सविस्तर विश्लेषण दिले आहे. स्वरादी. स्वरादी व्याख्या. स्वरादी या शब्दाची फोड स्वर अधिक आदी अशी होते. ज्याच्या आधी सुरुवातीला स्वर आहे त्याला स्वरादी म्हणतात. म्हणजेच ज्या वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा आधार घ्यावा लागतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. मराठी वर्णमालेत एकूण दोन स्वरादी आहेत. 1. अ अनुस्वार. 2. अ विसर्ग. अनुस्वार. अनुस्वार अम. जेव्हा स्वरावर किंवा अक्षरावर स्पष्ट आणि खणखणीत उच्चार होतो तेव्हा त्याला अनुस्वार म्हणतात. उच्चार प्रक्रिया. अनुस्वाराचा उच्चार करताना नाक आणि मुख यांचा वापर होतो. उदाहरण: गंगा. ग अधिक अ अधिक अम अधिक ग अधिक आ. घंटा, आंबा, संथ. MPSC टीप. परस्वर्ण. अनुस्वाराचा उच्चार त्याच्या पुढच्या अक्षराच्या वर्गातील अनुनासिकासारखा ङ, ञ, ण, न, म होतो तेव्हा त्याला परस्वर्ण लेखन म्हणतात. उदा. पंकज हे पंकज असेही लिहिता येते. अनुनासिक. अनुनासिक. जेव्हा अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट न होता नाकातून ओझरता होतो तेव्हा त्याला अनुनासिक म्हणतात. उदा. उन्हू घरीन.
2. विसर्ग. विसर्गा अ स्माइली चेहरा. विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे किंवा मुक्त करणे असा होतो. उच्चार प्रक्रिया. विसर्गाचा उच्चार करताना ह या वर्णासारखा हवेचा जोरात झटका दिला जातो. विसर्गाच्या आधी अ हा स्वर येतोच. चिन्ह: अक्षराच्या पुढे दोन उभ्या ठिपक्यांनी स्माइली चेहरा विसर्ग दर्शवला जातो. उदाहरण: स्वतः, स्वत अधिक अ अधिक स्माइली चेहरा, दुःख, उषाकाल, निस्पृह. MPSC परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. स्थान. स्वरादींचा उच्चार करण्यापूर्वी अ किंवा इतर कोणत्याही स्वराचा उच्चार करावाच लागतो. उदा. अममध्ये आधी अ आहे. 2. संख्या. पारंपरिक वर्णमालेत दोन स्वरादी आहेत. 3. संधी. विसर्गसंधी समजून घेण्यासाठी स्वरादींचे ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. 4. लेखन. नियम. अनुस्वार नेहमी मागील स्वरावर किंवा स्वरांत अक्षरावर दिला जातो. MPSC सराव प्रश्न नमुना. प्रश्न 1. विसर्ग हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? अ स्वर, ब स्वरादी, क व्यंजन, ड जोडाक्षर. उत्तर ब स्वरादी. प्रश्न 2. अम आणि अ यांना काय म्हणतात? 1. अर्धस्वर. 2. महाप्राण. 3. स्वरादी. 4. संयुक्त स्वर. उत्तर 3. स्वरादी. MPSC परीक्षेच्या दृष्टीने व्यंजने हा वर्णमालेतील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा घटक आहे. यावर व्यंजनांचे प्रकार, उच्चारस्थाने आणि त्यांचे परस्पर संबंध, उदा. कठोर, मृदू यावर प्रश्न विचारले जातात. खाली व्यंजनांचे सविस्तर वर्गीकरण दिले आहे. व्यंजने, कॉन्सोनंट्स. व्याख्या: ज्या वर्णांचा उच्चार पूर्ण होण्यासाठी शेवटी अ या स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्यांना व्यंजने म्हणतात. व्यंजने ही अपूर्ण उच्चाराची असतात, म्हणून ती लिहिताना पाय मोडून उदा. क, ख लिहिली जातात. मराठीत एकूण 34 व्यंजने आहेत. क्ष आणि ज्ञ हे विशेष संयुक्त व्यंजने मानल्यास ही संख्या 36 होते. व्यंजनांचे मुख्य प्रकार. स्पर्शव्यंजने 25. क पासून म पर्यंतच्या 25 व्यंजनांना स्पर्शव्यंजने म्हणतात. यांचे तीन उपप्रकार पडतात. कठोर व्यंजने, शोष, ज्यांचा उच्चार तीव्र होतो. उदा. क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ, वजा एकूण 10. मृदू व्यंजने, नाद, ज्यांचा उच्चार कोमल किंवा सौम्य होतो. उदा. ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ, वजा एकूण 10. अनुनासिके, परस्वर्ण, ज्यांचा उच्चार नाकातून होतो. उदा. ग, ञ, ण, न, म, एकूण 5. 2. अर्धस्वर अंतस्थ 04. य, र, ल, व यांना अर्धस्वर म्हणतात, कारण त्यांचे उच्चारस्थान अनुक्रमे इ, ऋ, उ, ऊ या स्वरांसारखे आहे. MPSC टीप: याचा उच्चार ई सारखा, वचा उ सारखा होतो. 3. उष्मे किंवा घर्षक 03. श, श, स यांचा उच्चार करताना मुखातून हवा बाहेर जोराने फेकली जाते आणि घर्षणामुळे उष्णता निर्माण होते, म्हणून यांना उष्मे म्हणतात.
4. महाप्राण 0 1 मुख्य अधिक 13. ह हा मुख्य महाप्राण वर्ण आहे. ज्या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर फेकली जाते त्यांना महाप्राण म्हणतात. व्यंजनांच्या गटामध्ये एकूण 14 महाप्राण आहेत, ज्यांच्या इंग्रजी स्पेलिंगमध्ये एच येतो, अपवाद च आणि स. उरलेले 20 वर्ण अल्पप्राण आहेत. 5. स्वतंत्र वर्ण 0 1. ळ हा स्वतंत्र वर्ण मानला जातो, कारण तो इतर कोणत्याही भाषेतून उदा. संस्कृत न येता तो द्राविडी भाषेतून मराठीत आला आहे. उच्चारस्थानानुसार व्यंजनांचे वर्गीकरण. MPSCमध्ये या विभागावर जोड्या लावण्यासाठी वारंवार प्रश्न विचारले जातात. कंठ्य क, ख, ग, घ, ग, ह. तालव्य च, छ, ज, झ, ञ, य, श. मूर्धन्य ट, ठ, ड, ढ, ण, र, श, ळ. दंत्य त, थ, द, ध, न, ल, स. ओष्ठ्य प, फ, ब, भ, म. दंततालव्य च, छ, ज, झ, जेव्हा त्यांचा उच्चार अयुक्त होतो, उदा. जगाच्या मधील जय. विशेष संयुक्त व्यंजने 0 2. क्ष आणि ज्ञ ही मुळात व्यंजने नसून ती संयुक्त व्यंजने आहेत. क्ष बरोबर क्य अधिक श अधिक अ, ज्ञ बरोबर द अधिक न अधिक य अधिक अ. MPSCमध्ये यांचा समावेश वर्णमालेत कोणी केला असा प्रश्न आल्यास उत्तर सबनीस. MPSC सराव प्रश्न. प्रश्न 1. खालीलपैकी कोणता वर्ण मृदू व्यंजन आहे? अ, क, ब, च, क, ग, ड, ट. उत्तर क, ग. प्रश्न 2. र या वर्णाला काय म्हणतात? 1. अर्धस्वर. 2. उष्मे. 3. महाप्राण. 4. अनुनासिक. उत्तर 1. अर्धस्वर. MPSC परीक्षेच्या दृष्टीने जोडाक्षरे हा घटक अत्यंत सूक्ष्म पण महत्त्वाचा आहे. वर्णमालेतील वर्णांचे एकत्रीकरण कसे होते आणि त्यातून जोडाक्षर कसे तयार होते यावर परीक्षेत प्रश्न विचारले जातात. खाली जोडाक्षरांची संकल्पना आणि त्यांचे नियम सविस्तर दिले आहेत. जोडाक्षर म्हणजे काय? व्याख्या: जेव्हा दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येतात आणि शेवटी त्यामध्ये एक स्वर मिसळला जातो तेव्हा त्याला जोडाक्षर म्हणतात. सूत्र: व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर इक्वल्स जोडाक्षर. उदाहरण: कित इक्वल्स कूप प्लस त प्लस अ. 2. जोडाक्षरे लिहिण्याच्या दोन पद्धती. मराठीत जोडाक्षरे दोन प्रकारे लिहिता येतात. 1. उभी मांडणी द्वित्व पद्धत, एका वर्णाखाली दुसरा वर्ण लिहिणे. उदा. अन, कट्टा, मुक्का. 2. आडवी मांडणी, एका वर्णाला दुसरा वर्ण जोडून लिहिणे. उदा. स्वप्न, पत्ता, शब्द. 3. र या वर्णाची जोडाक्षरे MPSCसाठी अत्यंत महत्त्वाचे. र हे व्यंजन इतर व्यंजनांना जोडण्याच्या चार विशिष्ट पद्धती आहेत, ज्यावर परीक्षेत वारंवार प्रश्न विचारले जातात. रेफ रेफ जेव्हा र आधी येतो आणि त्यानंतर दुसरे व्यंजन येते. उदा. सूर्य रे अधिक य पर्व रे अधिक व गर्दी. प्रकार 1. तिरपी रेघ. व्यंजनाच्या पायाशी तिरपी रेघ देणे. उदा.
चक्र, क्यक अधिक र प्रकाश, प अधिक र नम्र. प्रकार 2. काकपद उलटा, वी ट ठ ड ढ यांसारख्या गोलाकार पाया असलेल्या वर्णांना र जोडताना. उदा. राष्ट्र, श अधिक ट अधिक र ट्रॅक्टर, ड्रम. प्रकार 3. ह ला जोडताना. ह ला र जोडताना त्याची आकृती बदलते. उदा. रास, कुऱ्हाड. 4. विशेष संयुक्त व्यंजने. क्ष आणि ज्ञ. MPSCमध्ये क्ष आणि ज्ञ यांच्या फोडीवर नेहमी प्रश्न विचारले जातात. ही दोन जोडाक्षरेच आहेत, कारण त्यात एकापेक्षा जास्त व्यंजने आहेत.
श इक्वल्स की प्लस शा प्लस अ, क प्लस शा प्लस अ. ग्या इक्वल्स the plus N plus या प्लस अ, the plus न प्लस या प्लस अ.
5. द्वित्व, जेमिनेशन. जेव्हा एकाच जातीचे दोन वर्ण व्यंजने एकमेकांना जोडले जातात, तेव्हा त्याला द्वित्व म्हणतात. उदा. क प्लस क इक्वल्स क चिक्कू, न प्लस न इक्वल्स न अन्न, त प्लस त इक्वल्स त पत्ता. MPSC परीक्षेसाठी काही महत्त्वाचे नियम. 1. व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर, हे जोडाक्षर नाही. 2. व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर बरोबर जोडाक्षर. 3. ज्या जोडाक्षराची सुरुवात यने होते त्याचे उच्चारस्थान सहसा तालव्य असते. 4. जोडाक्षरात जे व्यंजन पूर्ण उच्चारले जाते ते शेवटी असते आणि जे अपूर्ण असते ते आधी येते. MPSC सराव प्रश्न. प्रश्न 1. ज्ञ या वर्णाची योग्य फोड ओळखा. अ, ज प्लस न्य प्लस अ, ब, the plus न प्लस य प्लस अ, क, ग प्लस न प्लस य प्लस अ, ड, the plus न्य प्लस अ. उत्तर ब, the plus N plus y plus अ. प्रश्न 2. सूर्य या शब्दातील रच्या लिहिण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? 1. पाय मोडणे, 2. रेफ, 3. काकपद, 4. अंतस्थ. उत्तर 2. रेफ. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. जेव्हा दोन वर्ण एकमेकांशेजारी येतात तेव्हा ते एकमेकांत मिसळतात आणि त्यांचा एक जोडवर्ण तयार होतो, यालाच संधी म्हणतात. खाली संधीचे तीन मुख्य प्रकार आणि त्यांचे नियम सविस्तर दिले आहेत. स्वरसंधी, वावल संधी. एकमेकांशेजारी येणारे दोन्ही वर्ण जर स्वर असतील तर त्याला स्वरसंधी म्हणतात. दीर्घत्व संधी, सजातीय संधी. दोन सजातीय स्वर एकत्र येऊन त्याच जातीचा दीर्घस्वर तयार होतो. नियम: आ आ प्लस आ I equals आ. उदा. देव प्लस आलय इक्वल्स देवालय व मधील अ प्लस I equals आ. उदा. विद्यार्थी कवीश्वर भानुदय. गुणादेश: अ आच्या पुढे ई उ ऋ आल्यास त्यांचे अनुक्रमे ए ओ अर होतात. उदा. गण प्लस ईश इक्वल्स गणेश, अ प्लस ई इक्वल्स ए. उदा. चंद्र प्लस उदय इक्वल्स चंद्रोदय, अ प्लस उ इक्वल्स ओ. उदा. महा प्लस ऋषी इक्वल्स महर्षी, आ प्लस री इक्वल्स अर. वृद्ध्यादेश: अ आच्या पुढे ए ऐ किंवा ओ औ आल्यास त्यांचा ऐ आणि औ होतो. उदा. 1 प्लस 1 इक्वल्स एकाक, अ प्लस ए इक्वल्स ए. उदा.
जल प्लस ओघ इक्वल्स जलौघ. अ प्लस ओ इक्वल्स औ. यणदेश. ई, उ, ऋच्या पुढे विजातीय स्वर आल्यास त्यांचा अनुक्रमे य व र होतो. उदा. इति प्लस आदि इक्वल्स इत्यादी. इ प्लस आ इक्वल्स या. उदा. सु प्लस अल्प इक्वल्स स्वल्प. उ प्लस अ इक्वल्स व.
2. व्यंजन संधी, कॉन्सोनंट संधी. एकमेकांशेजारी येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी म्हणतात. प्रथम व्यंजनसंधी. पहिल्या पाच वर्गांतील अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. उदा. विपत अधिक काल बरोबर विपत्काल. दच्या जागी त आला. तृतीय व्यंजनसंधी. पहिल्या पाच वर्गांतील कठोर व्यंजनापुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील तिसरे मृदू व्यंजन येते. उदा. वाक अधिक ईश बरोबर वागीश. किकच्या जागी ग आला. उदा. सत अधिक आचार बरोबर सदाचार. त्याच्या जागी द आला. अनुनासिक संधी. पहिल्या पाच वर्गांतील व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील अनुनासिक येते. उदा. जगत अधिक नाथ बरोबर जगन्नाथ. त्याच्या जागी न आला. 3. विसर्गसंधी, विसर्गसंधी. एकत्र येणाऱ्या वर्णांतील पहिला वर्ण विसर्ग आणि दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असेल तर त्याला विसर्गसंधी म्हणतात. विसर्ग उकार संधी. विसर्गाच्या मागे अ आणि पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो व तो मागील अ मध्ये मिसळून ओ होतो. उदा. यश अधिक धन बरोबर यशोधन. उदा. मन अधिक राज्य बरोबर मनोराज्य. विसर्ग रसंधी. विसर्गाच्या मागे अ, आ खेरीज कोणताही स्वर असून पुढे मृदुवर्ण आल्यास विसर्गाचा र होतो. उदा. नि अधिक अंतर बरोबर निरंतर. उदा. दु अधिक जन बरोबर दुर्जन. 4. मराठीच्या विशेष संधी, MPSCसाठी विशेष. संस्कृत संधींशिवाय मराठीचे दोन स्वतःचे प्रकार आहेत. 1. पूर्वरूप संधी. दोन स्वर एकत्र येताना पहिला स्वर कायम राहतो व दुसरा लोप पावतो. उदा. खिडकी अधिक आत बरोबर खिडकीत, ई कायम राहिला, आ गेला. 2. पररूप संधी. दोन स्वर एकत्र येताना पहिला स्वर लोप पावतो व दुसरा कायम राहतो. उदा. घर अधिक ई बरोबर घरी, अ गेला, ई कायम राहिला.
MPSC सराव प्रश्न. प्रश्न 1. सज्जन या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? अ. सज प्लस जन, ब. सत प्लस जन, क. सज्ज प्लस न, ड. साध प्लस जन. उत्तर ब. सत प्लस जन, व्यंजन संधी मायनस तचा नियम. प्रश्न 2. निश्रिचय या शब्दाचा विग्रह ओळखा. 1 नि प्लस चय, 2 निश प्लस चय, 3 नि प्लस चय, 4 निस प्लस चय. उत्तर 3 नि प्लस चय, विसर्ग संधी.
पुढील पाऊल.
MPSC परीक्षेमध्ये वर्णमाला, जोडाक्षरे आणि संधी या घटकांवर विचारले जाणारे प्रश्न हे बहुधा संकल्पना आणि नियमांवर आधारित असतात. मागील काही वर्षांतील PYQS महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव खालीलप्रमाणे आहे. भाग 1, वर्णमाला व जोडाक्षरे. 25 प्रश्न. प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत आधुनिक नियमानुसार? उत्तर, 52, ॲ, ऑ, क्ष, ज्ञ यांच्या समावेशानंतर. 2. प्रश्न, क्ष आणि ज्ञ यांना वर्णमालेत स्थान कोणी दिले? उत्तर, म. पा. सबनीस. 3. प्रश्न, ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्यांना काय म्हणतात? उत्तर, स्वर. 4. प्रश्न, रू हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? उत्तर, मूर्धन्य स्वर. 5. प्रश्न, अनुस्वार आणि विसर्ग यांना काय म्हणतात? उत्तर, swaradi. 6. प्रश्न, य, र, ल, व या व्यंजनांना काय म्हणतात? उत्तर, अर्धस्वर किंवा अंतस्थ. 7. प्रश्न, ह हा कोणता वर्ण आहे? उत्तर, महाप्राण. 8. प्रश्न, मराठीतील स्वतंत्र वर्ण कोणता? उत्तर, ळ. 9. प्रश्न, ज्या वर्णांचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते त्यांना काय म्हणतात? उत्तर, उष्मे किंवा घर्षक, श, श, स. 10. प्रश्न, च, छ, ज, झ या वर्णांचे दोन उच्चार कोणते? उत्तर, तालव्य आणि दंततालव्य.
11. प्रश्न, संयुक्त स्वर म्हणजे काय? उत्तर, दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर. उदा. ए, ऐ, ओ, औ.
12. प्रश्न, प वर्गातील अनुनासिक कोणते? उत्तर, म. 13. प्रश्न, जोडाक्षर म्हणजे काय? उत्तर, व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर. 14. प्रश्न, ज्ञ या जोडाक्षराची फोड कशी होईल? उत्तर, द अधिक न अधिक य अधिक अ. 15. प्रश्न, क्ष या जोडाक्षराची फोड सांगा. उत्तर, क अधिक श अधिक अ.
16. प्रश्न, सजातीय स्वरांची जोडी ओळखा. उत्तर, अ मायनस आ किंवा ई मायनस ई.
17. प्रश्न, विजातीय स्वर म्हणजे काय? उत्तर, भिन्न उच्चारस्थानांतून निघणारे स्वर. उदा. अ वजा ई.
18. प्रश्न, अर्धस्वर कशाला म्हणतात? उत्तर, ज्यांचे उच्चारस्थान स्वरांसारखे ई, री, उ असते.
19. प्रश्न, रेफ म्हणजे काय? उत्तर, र जेव्हा आधी येतो आणि त्यानंतर व्यंजन येते. उदा. पर्व.
20. प्रश्न, कठोर व्यंजनांना दुसरे नाव काय? उत्तर, श्वास किंवा अघोष.
21. प्रश्न, मृदू व्यंजनांना काय म्हणतात? उत्तर, नाद किंवा घोष. 22. प्रश्न, अल्पप्राण व्यंजने कोणती? उत्तर, ज्यांच्या उच्चारात ह ची छटा नसते. उदा. क, ग, च, ज.
23. प्रश्न, दंत्य वर्ण कोणते? उत्तर, त, थ, द, ध, न, ल.
24. प्रश्न, ॲ आणि ऑ हे स्वर कोणत्या भाषेतून आले आहेत? उत्तर, इंग्रजी. 25. प्रश्न, व्यंजनांना काय म्हणतात कारण त्यांचा उच्चार अपूर्ण असतो? उत्तर, स्वरांत किंवा परवर्ण. भाग 2 संधी. 25 प्रश्न. 26. प्रश्न, संधी म्हणजे काय? उत्तर, सांधणे किंवा जोडणे. 27. प्रश्न, संधीचे मुख्य प्रकार किती? उत्तर, 3. स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी. 28. प्रश्न, विद्यार्थी या शब्दाची संधी सोडवा. उत्तर, विद्या अधिक अर्थी, दीर्घत्व स्वरसंधी.
29. प्रश्न, गणेश शब्दाचा विग्रह सांगा. उत्तर, गण प्लस ईश, गुणादेश.
30. प्रश्न, इत्यादी शब्दाची संधी फोड करा. उत्तर, इति अधिक आदी, यणदेश. 31. प्रश्न, महोत्सवची संधी ओळखा. उत्तर, महा अधिक उत्सव, गुणादेश. 32. प्रश्न, सदाचार या शब्दाचा विग्रह करा. उत्तर, सत अधिक आचार, तृतीय व्यंजनसंधी. 33. प्रश्न, वाक्निश्चयची संधी सोडवा. उत्तर, वाक अधिक निश्चय, अनुनासिक संधी. 34. प्रश्न, जगन्नाथ या शब्दाची संधी सांगा. उत्तर, जगत अधिक नाथ, अनुनासिक संधी. 35. प्रश्न, मनोरंजन या शब्दाचा विग्रह काय? उत्तर, मन अधिक रंजन, विसर्ग उकार संधी. 36. प्रश्न, नि अधिक अंतर काय होईल? उत्तर, निरंतर, विसर्ग र संधी. 37. प्रश्न, दुश्चिन्हची फोड करा. उत्तर, दु अधिक चिन्ह. 38. प्रश्न, सज्जन या शब्दाची संधी ओळखा. उत्तर, सत अधिक जन, व्यंजन संधी वजा त्याचा नियम.
39. प्रश्न, मतैक्य शब्दाचा विग्रह सांगा. उत्तर, मत प्लस ऐक्य, वृद्ध्यादेश.
40. प्रश्न, गायर या शब्दाची संधी काय? उत्तर, गै अधिक अन. 41. प्रश्न, स्वल्प शब्दाची फोड करा. उत्तर, सु अधिक अल्प. 42. प्रश्न, सूर्योदय ही कोणती संधी आहे? उत्तर, स्वरसंधी, सूर्य अधिक उदय.
43. प्रश्न, विपदकाल या शब्दाची संधी ओळखा. उत्तर, प्रथम व्यंजन संधी, विपद प्लस काल इक्वल्स विपत्काल.
44. प्रश्न, तल्लीन या शब्दाची फोड करा. उत्तर, तत् अधिक लीन. 45. प्रश्न, पूर्वरूप संधीचे उदाहरण द्या. उत्तर, खिडकी अधिक आत बरोबर खिडकीत. 46. प्रश्न, पररूप संधीचे उदाहरण द्या. उत्तर, घर अधिक ई बरोबर घरी. 47. प्रश्न, उद्धारची संधी कशी होईल? उत्तर, उत अधिक हार. 48. प्रश्न, चिन्मय शब्दाचा विग्रह ओळखा. उत्तर, चित अधिक मय. 49. प्रश्न, दुष्काळ या शब्दाची संधी सांगा. उत्तर, दु अधिक काळ. 50. प्रश्न, दिगंबर या शब्दाची संधी सोडवा. उत्तर, दिक अधिक अंबर, तृतीय व्यंजनसंधी.
अभ्यासासाठी टीप: MPSCमध्ये व्यंजन संधी आणि विसर्ग संधीवरील विग्रह वारंवार विचारले जातात, त्यामुळे त्यांचे नियम पुन्हा एकदा नीट पाहून घ्या.